नवे उद्योगही म्हणत आहेत महाराष्ट्र फर्स्ट. परकीय गुंतवणूक आकर्षित करण्यात महाराष्ट्र अव्वल. महाराष्ट्राला मिळाली 70,795 कोटींची परकीय गुंतवणूक. केंद्र आणि राज्यातील महायुती सरकारच्या महाराष्ट्र फर्स्ट धोरणामुळे नवनवे उद्योग गुंतवणुकीसाठी महाराष्ट्राला प्राधान्य देत आहेत. पनवेल, पुणे, संभाजीनगर येथे टावर सेमीकंडक्टर, स्कोडा फोक्सवॅगन आणि टोयोटा किर्लोस्कर या कंपन्या आपले प्रकल्प उभारायला 1,20,220 कोटींहून अधिक गुंतवणूक करत आहेत. या प्रकल्पातून जवळपास 15,000 रोजगार निर्माण होतील. महाराष्ट्राच्या औद्योगिक क्षेत्राचा कायापालट होण्यासाठी सेमीकंडक्टर, इलेक्ट्रिक आणि हायब्रिड वाहनांशी संबंधित नव्या युगातले हे आधुनिक उद्योग राज्यात यावेत म्हणून महायुती सरकार प्रयत्नशील आहे. याचा परिणाम म्हणूनच महायुती सरकारच्या काळात महाराष्ट्र कायम परकीय गुंतवणूक आकर्षित करण्यात देशात अव्वल राहिला आहे. यावर्षी सुद्धा एकट्या महाराष्ट्राला 3 महिन्यातच 70,795 कोटी रुपये एवढी परदेशी गुंतवणूक मिळाली, जी देशाला मिळालेल्या एकूण 1,34,959 कोटी रुपये गुंतवणुकीच्या निम्म्यापेक्षा अधिक आहे. परकीय गुंतवणूक आकर्षित करण्यात गेली 2 वर्ष सातत्यानं देशात अव्वल स्थानी असणाऱ्या महाराष्ट्रानं चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीतही हे स्थान टिकवून ठेवलंय. एप्रिल ते जून या पहिल्या तिमाहीत देशातल्या एकूण गुंतवणुकीच्या 52.46% म्हणजेच सुमारे 70,795 कोटी रुपयांची परकीय गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात आली आहे. इतर 8 राज्यातल्या परकीय गुंतवणुकीच्या बेरजेपेक्षा अधिक गुंतवणूक आणण्यात राज्य सरकार यशस्वी झाल्याचं त्यांनी सांगितलं आहे. या यादीत दुसऱ्या क्रमांकावर कर्नाटक, तिसऱ्या क्रमांकावर दिल्ली, चौथ्या क्रमांकावर तेलंगणा आणि पाचव्या क्रमांकावर गुजरात या राज्याचा समावेश आहे. म्हणजे इतर सगळ्या राज्यांना एकत्र मिळालेल्या गुंतवणुकीपेक्षा जास्त गुंतवणूक एकट्या महाराष्ट्राला मिळाली आहे. महायुती सरकारच्या नेतृत्वात महाराष्ट्राच्या औद्योगिक क्षेत्राचा कायापालट होत आहे.